Good morning. आजच्या गणेश जयंतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर इथे तुळशीजवळ आणि उंबरट्याजवळसुद्धा छान अशी रांगोळी काढून झाली होती आणि माझा नवरा गणपती भक्त असल्यामुळे त्याची अशी सुंदर अशी पूजा चालू होती, तुम्ही बघू शकता.
करुणानिधी करुणाकारा, निज आनंदी दृढ करा.
हाय, आता नाही कर, मांडी घालून बस.
हाय.
तर तुम्ही आता बघितलंच आहे माझी पूजा वगैरे सगळं करून झालेलं आहे. नैवेद्य पण दाखवलेला आहे मी. नैवेद्याला शिरा केलेला होता, पूर्ण जेवण नाही केलं, शिराच फक्त केला होता. आणि मग आता आमचं सगळं आवरून झालेलं आहे, पूजा वगैरे झाली ती तुम्ही बघितलाच असाल. काय करतं असं काय करतो? <laughs> तर गणपतीपुळ्याला आज मोठी यात्रा असते आणि आम्ही दरवर्षी गणपतीपुळ्याला जातो, पण ह्या वर्षी काय माझं जाणं झालेलं नाही, कारण आथांगला रात्री सर्दी झाली होती आणि आता पण येते ना सर्दी, हां, आणि थोडा ताप पण वाटत होता, त्याच्यामुळे म्हटलं मग वाऱ्यावरतून मग तिकडे जाणार, परत रात्री गाव म्हटल्यावर रात्री तिकडे खूप थंडी असते आणि उद्या सकाळी परत लवकर ब उठून यायला लागणार, तर त्यामुळे मग तेवढं ते त्याला झेपलं नसतं, म्हणून म्हटलं नाहीच जाऊया. आतांचे आजोबा खूप रिक्वेस्ट करत होते की आतांगला घेऊन या म्हणून, पण ह्या वेळेस नाही पॉसिबल झालं. आणि गेल्या वेळेला मी जेव्हा त्याला नेलं होतं, गेल्या वेळेला पण त्याला बऱ्यापैकी समजत होतं. त्याच्या आदल्या वर्षी नेला तेव्हा तो अगदी लहान होता, तेव्हा त्याला काही कळत नव्हतं म्हणून तो काय हट्ट वगैरे करत नव्हता. पण गेल्या वर्षी जेव्हा त्याला नेलं तेव्हा त्याला सगळं कळत होतं आणि तो खूप हट्ट करत होता, तिथे लोळत होता रस्त्यात, अगदी नको जीव करून टाकलेला त्याने. आणि मग आजोबांना पण त्याचे खूप वैतागले होते, कारण आम्ही मग काय केलं, त्या आजोबांजवळ त्याला दिला, कारण जेवढी दुकानं तो फिरत होता ना, तर ज्या ज्या दुकानात जेवढं काय त्याला दिसेल तेवढं तो मागत होता. आणि भले एका दुकानात गेलो तिथं मग त्याला बॅट बॉल पाहिजे होता, मग आम्ही तो घेऊन दिला त्याला, पण तो घेऊन काय हातात धरून थांबे ना आणि म्हणे मला आता इथेच खेळायचं आहे. यात्रेत इतकी <laughs> गर्दी होती आणि याला तिथेच कुठे खेळायला सोडणार असं झालेलं. आणि मग सगळे वैतागले होते जाम, आणि आम्ही पण त्यामुळे ह्याचंच ह्याच्या मागूनच पूर्ण नाचत राहायला लागलं. बाकीची शॉपिंग वगैरे म्हणाल तर काहीही करता आली नव्हती. गेल्या वेळेला ह्याची आत्तू पण ह्याच्या आमच्यासोबत आली होती, ह्यावेळेस पण येणार होती, पण माझं काही जाणं झालं नाही, तर त्यामुळे मग ती पण येणार नाही आहे आता.
तर असा हा ह्याचा एक्सपिरियन्स होता. त्याच्यामुळे ह्याला कुठे असं शॉपिंगला मला घेऊन जावं वाटत नाही, कारण घेतो तर घेतो आणि तिथं लोळत असतो, रडत असतो, काय करत असतो तो करत असतो, हसतोय पागल. <laughs> माहिती आहे की तुला किती रडला यात्रेत तू? नाही ना, आता आठवत नाही बाळाला माझ्या, है ना. तर त्याच्यामुळे आता मग ह्या वेळेस काय त्याला मी नेलेलं नाही आहे, बघू पुढल्या वेळेस. पण तो शाणा लहान आहे तोपर्यंत तो असेच नखरे करणार आहे तिकडे, कुठेही नेलं तरी पण. त्याच्यामुळे बाहेर पडताना जरा विचारच करायला लागतो. तर मग त्यामुळे काय ह्या वेळेस आम्ही गेलेलो नाही आहोत. तर आता गणपतीची जयंती म्हणजे गणू बाप्पा आमचा आतांचा एकदम फेवरेट बाप्पा आहे, फ्रेंड पण आहे आणि आज ह्याच्या फ्रेंडचा हॅपी बर्थडे आहे, हो ना.
कोणत्या?
तुझ्या गणू बाप्पाचा आज हॅपी बर्थडे आहे. मग सकाळी सकाळी आतांगला पूजा पूजा करताना आहे ना इथे बसलाय चटका अगरबत्तीचा, बुवा बुवा झालं ना, दाखव बाबा. हां बघा इथे आतांगला आहे ना, इथे बुवा बुवा झालाय बघा, अगरबत्तीचा चटका बसलाय. हां थोडासा थोडासाच लागला ना बाबू. आता गणू बाप्पा तुला बरं करेल, हो ना, गणू बाप्पा बरं करेल तुला.
कुठे? कुठे?
आपण मंदिरात जायचं आहे ना नंतर.
नाही बंद करणार.
नाही बरं करणार तुला का?
नाही बंद करणार.
कळेल तो, तू गुड बॉय सारखं वागला ना तर तुला बरं करणार.
नाही.
ओके.
हम्म.
हां
त्या शुभम लागली.
काय झालं सुद्धा?
शुभमने लागली.
हां तो पूजा करत होता ना दादा, मग तिथे तू नाचत होता त्याच्या भोवती, मग ते असं तुला चिकटली ती अगरबत्ती, असं झालं. हां असू दे, हां परत जाऊ नको तिथे. हां पूजा करताना असं नाचायचं नाही व गोल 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 पडायला होतं.
दे पप्पा हे बरं करे.
हां तर मग आमच्या इथे गणपती बसतो माघीचा, तर बघूया संध्याकाळी पॉसिबल झालं तर अथांगला आम्ही तिकडे घेऊन जाणार आणि गेलो तर मग तुम्हाला तुम्हाला ते दाखवणार आम्ही कुठल्या गणपतीला जाणार आहोत तो. कारण मी इथले गणपती मला जास्ती म्हणजे जातो आम्ही कधी तर लेट लेट जातो, पण गणेश जयंतीच्या दिवशी आम्ही इथे नसतोच, आम्ही गणपतीपुळ्याला जातो. फक्त यावर्षीच इथे आहोत म्हणून मग आम्ही यावर्षी इथल्या गणपतीला जाणार. पण इथला कुठला गणपती आहे तो आमच्या बाजूच्या काकी म्हणत होते, पण मला कुठे तो माहिती नाही आहे. ॲक्च्युली बाजारपेठेत जे असतात ते आम्हाला माहि मला माहिती आहेत, मग आम्ही आम्ही नंतर जाऊन जातो तिकडे दर्शनाला, पण इथे जवळ जवळच म्हणावा तसा कुठे आहे तो मला माहीत नाही. तर आम्ही त्यांच्यासोबत मग संध्याकाळी जाऊ, अथांगला घेऊन मी जाणार आहे तिथे. पण आता आपण अथांगचा गणूबाप्पाचा हॅपी बर्थडे आहे, तर आपण अथांगच्या समाधानासाठी आता आपण आता त्याच्या गणूबाप्पाचा आपण हॅपी बर्थडे करणार आहोत. तर त्याच्यासाठी आम्ही छोटासा शिऱ्याचा केक बनवलाय, तर तो आता मी तुम्हाला दाखवते कसा हॅपी बर्थडे.
लागला.
तर हा बघा मी असा हा केक तयार केलेला आहे शिऱ्याची मूद मारून. तर हा केक आता अथांग कट करणार आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ganu Bappa, happy birthday to you. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. तर असा आमचा हा केकसुद्धा कट करून झालेला आहे. अथांग खूप हॅप्पी आहे कारण त्याच्या मनासारखं थोडंफार का होईना पण त्याच्या मनासारखं झालं आहे. है ना बाबू? हां, कसं वाटतंय तुला?
हा.
छान. आणि चला आता आता आपण पुढची कामं करायला लागूया.
आणि अजून कापू, अजून कापू.
तोपर्यंत हा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि पुढे मग देवदर्शनाला गेलोच तर मग ते मी तुम्हाला दाखवेन. तोपर्यंत बाय बाय.
आई, मला हे कर, मला हा हे हा हे कर.
ती चप्पल नको, अशी वाली घाल.
नको, मला हे कर.
नमा कर पालखीला.
केला. आई, माझं.
सो आम्ही आत्ताच मंदिरामध्ये जाऊन आलो, गणपतीच्या मंदिरामध्ये, आणि तिथे महाप्रसादसुद्धा होता. तर आमचं दुपारचं तिकडेच झालं. आणि अथांग आता झोपला, आल्या आल्या त्याला झोप आली होती तर तो झोपला. आणि मी सुद्धा आता थोडा आराम करेन. आणि खूप छान वाटलं तिथे जाऊन, पण फार काही शूट करता आलं नाही कारण खूप गर्दी होती मंदिरामध्ये आणि अथांगला पण सांभाळायचं होतं. सो तो दुसऱ्या कोणाकडे जात नव्हता, सारखा हात धरून होता. तर त्यामुळे शूट काय फारसं करता आलं नाही, जेवढं के केलेलं आहे तेवढं मग ॲड केलं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते कारण मग पुढची कामंसुद्धा आहेत. आता थोडासा मला कंटाळा आला तर थोडा आराम करेन आणि आजचा व्हिडिओ त्यासाठी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.